हा व्हिडिओ हरियाणा रिपब्लिकन या अकाउंटवरून शेअर केलेला आहे. दहा हजारावर नोकरी करणाऱ्या एका गार्डला मालकाने सरप्राईज असं गिफ्ट दिलेलं आहे की ते पाहून तुम्ही चकित व्हाल आणि कौतुकसुद्धा कराल. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका गाडीतून त्या गार्डला बोलवलं जातं आणि त्यानंतर त्याचा सत्कारसुद्धा इथं केलेला दिसत आहे. मालक स्वतः त्याला त्याला गाडीतून फिरवतात आणि त्यानंतर त्याचं शेवटी इथं स्वागत केलं जातं. तर त्या गार्डचं जंगी स्वागत हे रिटायरमेंटच्या वेळी केलं जातं. मित्रांनो, फक्त स्वागतच नाही तर चक्क मालकाने त्याला पाच करोड रुपये सुद्धा दिलेले आहेत. हरियाणा रिपब्लिकन या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. इंटरव्ह्यूमध्ये मालक सांगतो की मी त्याला माझा घरचा सदस्य मानतो. शेवटी ते दोघेही इमोशनल होताना या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहेत. व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे. अनेक लोकांनी मालकाचं कौतुकसुद्धा केलेलं आहे. जगात अशी माणसं थोडीशीच आहेत अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. त्याचबरोबर जगात अशी सुद्धा लोकं आहेत की यावर विश्वासच बसत नाही अशा सुद्धा कमेंट्स लोकांनी.